पण नोंद घ्या. वळवा गाड्या वळवा, 32 लावून घ्या.
सुटला गट क्रमांक या मैदानातला 32 सुटला आणि 32 मध्ये 4 गाड्या आणि 4 गाड्यांमध्ये या ठिकाणी रणसंग्राम चालवला. कोण होतंय सेमीला पात्र? जिगरबाज बैलावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकीचा खेळ आहे. अतिशय सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतंय सेमीला पात्र? अतिशय सुंदर.
आड्याल या ठिकाणी सर्जा पळत होता आणि पड्याल या ठिकाणी राजा पळत होता. आड्याल बसरापूरकर आणि पड्याल विंगकर दोघांच्यात लढत झाली. शेवटी निकाल घेतला कोणी? पंचांचा निर्णय अंतिम निर्णय. गट क्रमांक 32चा निकाल, निकाल आणि निकाल. 32चा निकाल आहे. तास क्रमांक 4 मधून पलगाडी जानुमाई माता प्रसन्न, जय बाळूमामा प्रसन्न बसरापूर या गाडीचा 1 नंबराला विजय बैलगाडी मालकाचा त्या.